आंबा हा फळांचा राजा. सगळ्यांना खूपच आवडतो. उन्हाळ्यात कडकडीत उन्हात खाण्यात खूप मज्जा येते. पण काही गोष्टींची काळजी घ्यायला हवी जेव्हा आपण आमरस खातो तेव्हा. आंबा किंवा आमरस खाल्ल्यानंतर पाणी पिऊ नये. किमान अर्धा तास तरी. दहीसुद्धा खाऊ नये, कारण त्याच्या विरुद्ध हो खाणं असं होणार दही खाणं म्हणजे. सांगण्याचं कारण म्हणजे मँगो लस्सी आपण फार आवडते आपल्याला, पण ती घेऊ नये. आणखीन एक पदार्थ म्हणजे मसालेदार भाजी नाही करायची किंवा कुठलाही मसालेदार पदार्थ नाही खायचा. मँगोसोबत दूधसुद्धा घेणं टाळावं. आणि माहिती आहे, तळलेले पदार्थसुद्धा खाऊ नये. भाजीमध्ये म्हणाल तर कारलं अजिबात खाऊ नका. या सर्व गोष्टींचा आपल्या पोटावर खूप मोठा आघात होतो, परिणाम होतो, त्यामुळे टाळावे.